सर्वांना नमस्कार. श्री अर्चना ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण कधी विचार केला आहे का, एक पर्वत कसा लोकांचे जीवन वाचू शकतो? होय, गोवर्धन पर्वत आणि त्याचा दिवस म्हणजे कार्तिक पौर्णिमा, जिथे भक्ती, पुण्य आणि दिव्य प्रकाश एकत्र येतो. चला तर मग आपण जाणून घेऊया या कार्तिक पौर्णिमेच्या पवित्र रहस्याबद्दल. कार्तिक पौर्णिमेला कोणती पूजा करावी, दीपदानाचं काय महत्त्व आहे, पद्धत, सर्व काही जाणून घेऊया. कार्तिक पौर्णिमा ही पूर्ण शुक्ला पक्षातील पवित्र दिन आहे, ज्याचे महत्त्व पौराणिक गोष्टी, भक्ती, दीपदान आणि तर्पण यावर आहे. काही ठिकाणी काही विशेषतः वृंदावन, गोकुळासारख्या ठिकाणी कार्तिक पौर्णिमेला गोवर्धन अर्चना आणि भजन कीर्तन पण केलं जाते. महाराष्ट्रात मात्र काय लोक प्रामुख्याने दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गोवर्धन अर्चना करतात आणि कार्तिक पौर्णिमेला वेगळ्या पद्धतीने देव अर्चना, स्नान, दीपदान करतात. हे आपल्याला कोणत्या ह्याच्यामधून कळतं? पुराणामध्ये. तर पुराणातली एक कथा सांगते मी. गोकुळातील लोक श्रीकृष्णासोबत राहत होते. लोक त्यावेळेस काय इंद्रदेवाची पूजा अर्चना करत असत, पण श्रीकृष्ण त्या तेव्हा म्हणाले की आपण आता पशुचे रक्षण हा खरा धर्म आहे. गाव, लोक आणि पशुचे रक्षण करणं हा खरा धर्म आहे. तेव्हा एक मग इंद्रदेव रुष्ट झाले आणि गोकुळावर भयंकर वीज वादळ पाठवलं, म्हणजे पाऊस सुरू झाला वादळ वाऱ्यासह. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून लोकांना आणि पशूंना सुरक्षित केलं. त्या दिवशी लोकांनी गोवर्धन अर्चना सुरू केली आणि आजही या परंपरेनुसार या काही ठिकाणी गोवर्धन पूजा अर्चना कार्तिक पौर्णिमेला केली जाते. या दिवशी दीपदानाला सुद्धा अत्यंत पुण्यदायी असं मानलेलं आहे. दिवा म्हणजे अंधारावर विजय, ज्ञानाचा प्रकाश. आणि ह्याच्यामुळे काय होतं तर पितृसंतोष होतात. तर्पण केल्यामुळे काय होते, पूर्वजांची कृपा आपल्याला लाभते, घरात शांती राहते. आणि या दिवशी शिव आणि विष्णू देवाची सुद्धा पूजा अर्चना करून भक्तिभाव जागृत केला जातो. त्याच्यामुळे काय होते की आध्यात्मिक उन्नती साधते. या दिवशी प्रामुख्याने काय होत करायचं आहे, नद्या, सरोवरे किंवा पवित्र जलाशयामध्ये स्नान करण्याची प्रथा आहे. असं मानलं जातं अध्यात्मामध्ये की या दिवशी पवित्र जलामध्ये स्नान केल्यामुळे सारे पाप नष्ट होतात. दीपदान करणं, रात्री दिवे लावणं हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. मंदिरात दिवे लावले जातात, दीप प्रज्वलन केले जातं, दिवे लावले जातात. कोणत्या कोणत्या मंदिरामध्ये? महाराष्ट्रामध्ये पंढरपूर, साईबाबाचं शिर्डी, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, वृंदावन, गोकुळ, मथुरा आणि काशी विश्वनाथ मंदिरामध्ये दीप प्रज्वलन केलं जातं, दिवे लावले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुष्कर हे ठिकाण, म्हणजे राजस्थानमधलं पुष्कर आहे, तिथं ब्रह्म मंदिर आहे. भारतामधलं एकमेव हे ब्रह्म मंदिर आहे. तिथे सुद्धा हजारो कार्तिक पौर्णिमेला हजारो भाविक येतात आणि दीप लावतात, तिथं पुष्करमध्ये स्नान करतात आणि विशेष अशी पूजा अर्चना पण केली जाते.
या दिवशी दीपदान आणि देवतांना दिवे लावणे म्हणजे दैवी कृपा प्राप्त करण्याचे एक साधन आहे, असंच अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. विशेषतः हे दिवे आपण संध्याकाळी लावतात दीप. आणि मग संध्याकाळी दिवे लावणं म्हणजे काय, मोक्षप्राप्तीसारखं हे पुण्य आपल्याला देतं. आणि अध्यात्मामध्ये असे म्हणलेलं आहे की दिवा म्हणजे ज्ञान, प्रकाशाचं प्रतीक आहे. मंदिरात दिवा लावल्याने काय होतं, अंधार दूर होतो आणि मानसिक आध्यात्मिक प्रकाश प्राप्त होतो. आणि मंदिरामध्ये दिवे लावण्याची प्रथा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. कार्तिक पौर्णिमेला केलेलं दीपदान पितृसंतोष आणि देव अर्चनेचं काम करतं, म्हणजे देवाची अर्चना केल्यासारखं काम करतं. असं मानलं जातं की या दिवशी मंदिरात लावलेला प्रत्येक दिवा पुण्याचं अनेक फळ देतो, म्हणजे पुण्यप्राप्ती होते. दिवे लावल्यानं काय होते, मंदिरामध्ये शुभ आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मंदिरात दिवे लावणं म्हणजे भक्ती, पुण्य आणि एक आध्यात्मिक प्रकाशाचं एक प्रतीकच आहे. या दिवशी काही भक्त गोवर्धन पूजा अर्चना पण केले करतात. त्यामुळे काय होतं की घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. अध्यात्मामध्ये असंही सांगितलेलं की कार्तिक मासात केलेला शिव अर्चना इतर महिन्यापेक्षा अधिक पुण्यदायी आहे, असंही मानलेलं आहे. या दिवशी अभिषेक, दीपदान, मंत्रोच्चार पाप नष्ट करण्याचे आणि मोक्षप्राप्तीचे कारण मानलेलं आहे अध्यात्मामध्ये. ते कसं करायचं आपण, म्हणजे सोपी पद्धत आहे ती, काही फार अवघड नाही. आपण काय करायचं, संध्याकाळच्या वेळेस आपल्याकडे दिवाळीच्या पणत्या आणलेल्याच असतात, आपण मातीचे पणती, त्या पणत्या थोडंफार स्वच्छ व्यवस्थित छानपैकी धुवून घ्यायचे, त्याच्यामध्ये तेल वात घालायचं, तिळाचं तेल वापरायचं आणि मंदिरात लावायचं. एखाद्या वेळेस आपल्याला काही कारणास्तव मंदिरात नाही जमलं तर आपल्या देवघरामध्ये सुद्धा दिवे लावायचे आणि आपल्या घरासमोर सुद्धा दिवे लावायचे. ते केलं तरी आपल्याला पुण्यप्राप्ती होती, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. कारण काय, दिवे लावल्यामुळे काय होते, प्रकाश येतो आणि अंधाराचा नाश होतो. आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती ह्याचा सुद्धा वास, लक्ष्मी देवीचा कायम वास होतो, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून आपण दिवे अवश्य लावायचे. त्या दिवशी कार्तिक पौर्णिमेला अवश्य दिवे लावायचे. मंदिरात लावायचं तसं तर, पण काही कारणास्तव मंदिरात नाही जमलं, आपल्या देवघरामध्ये लावायचे आणि आपल्या घराच्या समोर सुद्धा जेवढ्या पणत्या आहेत तेवढ्या लावायचे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमचा अनुभव नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशा पवित्र आणि धार्मिक माहिती आणखी शेअर करणार आहोत. हे दिवे लावल्यामुळं थोडक्यात मी फायदे पण सांगितलेले आहेत आणि कशामुळं लावायचं हे पण सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही दिवे लावायचे आणि आपल्या जीवनामध्ये सुख समाधान मिळवायचं. अध्यात्मामध्ये कार्तिक पौर्णिमा म्हणजे गोवर्धन अर्चना, शिवपूजन, पितृसंतोष, दीपदान याचा हा दिवस आहे, जो पुण्य, शांती, आध्यात्मिक उन्नती साधतो.